नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. Kolhapur महापालिकेत काम करताना महायुतीची प्रतिमा सर्व नगरसेवकांनी जपावी, नामदार हसन मुश्रीफ यांचं आवाहन. महायुतीच्या वचननाम्याची अंमलबजावणी करून नागरिकांची अपेक्षा पूर्ती करावी, खासदार dhananjay mahadik यांचा कानमंत्र. चक्क शाळेच्या पटांगणात आला गवा, सुदैवानं विद्यार्थ्यांना इजा नाही, मात्र गव्यानं उडी मारल्यानं घराचं नुकसान, तर शाळेचे 2 कर्मचारी किरकोळ जखमी. अंबप गावातील थरार. Kolhapur महापालिकेत महायुतीला अपेक्षे इतकं यश का मिळालं नाही याचं सर्व नेते आत्मचिंतन करतील, नामदार हसन मुश्रीफ यांची भूमिका. स्ट्राईक रेटचा विचार करता Kolhapur महापालिकेत भाजपची कामगिरी अव्वल, आप आणि शरद पवार राष्ट्रवादीचा सुफडा साफ, ठाकरे गट शिवसेनेचं निवडणुकीतील अस्तित्व नाममात्र. आणि निवडणुकीच्या वादातून बोंद्रे आणि खराडे गटात तुफान हाणामारी, माजी महापौरांसह 4 जण जखमी, जुना राजवाडा पोलिसात 40 ते 50 जणांविरोधात गुन्हा दाखल.